पाडळे पाटील आज गाडीला गाडा बांधून आलेले होते आपल्या वावरामध्ये. कारण काय झालं, अजून जी गिन्नी लावली होती ती वाढव झाली, त्याच्यामुळे मग हे ना त्यांच्या पण गायांना घेऊन जात होते. अजून दिली होती त्यांना मग गिन्नी. असं जर गाडा कोणाला बनवायचा असेल ना, तुम्ही पाडळे पाटलांना भेटून घ्या आणि तो गाडा बनवून घ्या. नादच नाही करायचं पाडळे पाटलांचा. त्यांना बेस्ट ऑफ लक अंगठा दाखवून आपण निघलो होतो ऑफिसला. आणि ऑफिसला जाताना पाहिलं ते लगेच ना गायांच्या धारा काढून निघले होते बी दूध टाकायला डेअरीवर नाही का ना. आपण ऑफिसला निघलो होतो. सकाळी चारा पाणी आणि धारा काढून लगेच दूध टाकून निवांत दिवसभर हिंडायला. मार्च एंडमुळे आपली लय पळापळ झाली होती, त्याच्यामुळे कसं झालं माहिती की एक ठिकाणी मग उन्हात आणायचं ना रस प्यायला थांबलो होतो. तसं तर ऊस लय गोड आहे, पण त्याच्या मागची कडू कहाणी ही लय महत्वाची असते नाही का. रसाचा एक ग्लास पिलो आणि थोडासा अंधार पडायला लागला, त्याच्यामुळे म्हटलं चला आता लवकरात लवकर आपण देवगडचं दर्शन घेऊ, कारण की लय दिवस झाले होते देवगड दर्शनाला गेलो नव्हतो. मित्रांनो, देवगडला गेल्यावर एवढी भयानक शांतता असते ना तिथं, इतकं मन रमून जातं, असं वाटत होतं आजची संध्याकाळी इथंच थांबावं आणि थोडंसं उशिरा जावं घरी नाही. तेवढ्यात आपल्या नदीकाठी महाराजांचं दर्शन झालं. आपण लांबूनच दर्शन घेतलं आणि निघलो होतो आपल्या पुढच्या प्रवासाला. तुम्हाला सांगतो, संध्याकाळी देवगडची एवढी भारी लाइटिंग आणि एवढी भारी कमान दिसते ना मित्रांनो, एकदा येऊन बघा तुम्ही संध्याकाळी. देवगड ते देवगड फाटा एवढा भयानक रोड होता, म्हणजे रोड चांगला होता, तशी काय अडचण नव्हती, पण सामसूम रोड होता डायरेक्ट. जेव्हा हायवे लागलो तेव्हा बरं वाटलं माझ्या मनाला. आज उशीर झाल्यामुळे घरी न जाता आज आपण सासूरवाडीला मुक्कामी जाणार आहे.